मेंदूचे विकार असणाऱ्यांसाठी वरदान ठरलेले आरोग्य शिबिरास 26 सप्टेंबरपासून प्रारंभ. नांदेड येथील राजस्थानी एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्यानं व जय वकील foundation, BJ Wadia children's hospital Mumbai, Kamal Udwadia foundation, NHSRCC children's hospital Mumbai, Annam एओसियन India यांच्या संयुक्त विद्यमाने गत 14 वर्षापासून मेंदूचे विकार असणाऱ्या मुलामुलींसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येते. या शिबिराचा हजारो रुग्णांना फायदा झाला असून हे शिबिर या रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. यावर्षी हे शिबिर 28वं शिबिर शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबरपासून शहराच्या मगनपुरा नवा मोंढा येथील RR Malpani मतिमंद विद्यालयात आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ओमप्रकाश गिल्डा, उपाध्यक्ष कमल कोठारी, सचिव प्रकाश मालपाणी, सहसचिव डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज, कोषाध्यक्ष जयप्रकाश काबरा, सदस्य बनारसी दासजी अग्रवाल, अंकित अग्रवाल व शाळेचे मुख्याध्यापक मधुकर मणूरकर यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली आहे. यावर्षी शिबिराचं हे 15वे वर्ष असून हे 28वं शिबिर दिनांक 26 व 27 सप्टेंबर या कालावधीत मगनपुरा नवा मोंढा येथील RR Malpani मतिमंद विद्यालयात डॉक्टर अनिता हेगडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात त्यांची तज्ज्ञ टीम, डॉक्टरांची टीम रुग्णावर उपचार करणार आहे. आतापर्यंतच्या 27 आरोग्य शिबिरात हजारो रुग्णांवर उपचार करण्यात आले. याचा तब्बल 7,000पेक्षा अधिक रुग्णांना लाभ झाला आहे. नेत्र शस्त्रक्रियेमुळे दृष्टीहीन असलेल्या रुग्णांना दृष्टी मिळाली, तर हाडाच्या शस्त्रक्रियेनंतर उभे राहण्यास असमर्थ असणाऱ्या रुग्णांना आता चालता येऊ लागलाय. अनेक रुग्णांचे चालताना तोल जाणे, फिट्स येणे व ऑटिझम अशा मेंदूंशी संबंधित आजारातून आरोग्य शिबिरात घेतलेल्या सातत्यानं उपचारामुळे बहुतांश जणांनी आजारावर मात केली आहे, तर अनेक जण उपचारानं आजारातून बरे होणार आहेत. हे आरोग्य शिबिर मेंदूचं विकार असणाऱ्या मुलामुलींसाठी वरदान ठरलं आहे. या शिबिरात उपचार घेण्यासाठी महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक व तेलंगणा नवीन रुग्णांनी त्वरित नोंदणी करावी. नवीन रुग्णांसाठी पूर्व नावनोंदणी करणं आवश्यक आहे. यासाठी नवीन रुग्णांनी RR Malpani मतिमंद विद्यालय, मगनपुरा नवा मोंढा, नांदेड इथं प्रत्यक्ष जाऊन नोंदणी करावी. तसेच शाळेत येणं शक्य नसणाऱ्या बाहेरगावच्या तरुणांनी, रुग्णांनी 8208114832 आणि 9067377520 या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. येथील राज्यातूनही मोठ्या संख्येनं रुग्ण येत आहेत. प्रति आरोग्य शिबिरात रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसाठी राजस्थानी एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं निवास व जेवणाची व्यवस्था करण्यात येते. प्रतिवर्षाच्या शिबिराप्रमाणे यावेळीही रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची गैरसोय होऊ नये यासाठी संस्था पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शन व मुख्याध्यापक यांच्या नेतृत्वात RR Malpani मतिमंद व श्रीराम प्रताप मालपाणी मूकबधीर विद्यालयातील कर्मचारी जय्यत तयारी करत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. DSP news live, Nanded उपजिल्हा प्रतिनिधी शैलेश मोरे.
मेंदू विकार असणाऱ्यांसाठी 26 सप्टेंबरपासून, मेंदू विकार असणाऱ्या रुग्णांसाठी 26 सप्टेंबरपासून आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
मेंदू, लहान मुलांच्या मेंदूविषयी सगळ्या आजारावर एक combined camp Nanded Rajasthani education society आणि जय वकील फाउंडेशनच्या माध्यमातून नांदेड येथं 26 आणि 27 सप्टेंबर रोजी इथं संपन्न होत आहे. या कॅम्पमध्ये झटके येणं, मतिमंदता, बाळ न चालणं, न बोलणं, लहान लेकराला न ऐकू येणं, ऑटिझम या सर्व आजारावर डायग्नोसिसही होणार आहे आणि जर गरज पडत असेल त्यांना CT scan, MRI किंवा ब्लड टेस्टची, ते सुद्धा आम्ही या कॅम्पद्वारे मुफ्त, फ्री ऑफ कॉस्ट करणार आहे गरजू रुग्णांना. आणि त्याच्यानंतर ज्या गरजू रुग्णांना 6 महिन्याची ट्रीटमेंटची आवश्यकता आहे, त्यांना आम्ही 6 महिन्याचं औषधसुद्धा पुरवठा करणार आहे. त्यांच्यासाठी फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपीची इथं सोय केलेली आहे. तर सगळ्यांशी मला आव्हान करायचं आहे तुमच्या माध्यमातून की ह्या सेवेचा फायदा जास्तीत जास्त लोकांना हो आणि 26 27 सप्टेंबरला हा कॅम्प सकाळी 9पासून सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी त्याच्या अगोदर येऊन राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे मगनपुरा येथे RR Malpani शाळेमध्ये येऊन त्यांनी नाव नोंदणी करावं, जेणेकरून त्यांना पुढे त्याचं रजिस्ट्रेशनचा त्रास होणार नाही. धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.